मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी तुम्हाला शेळवे येथील शेतामध्ये अर्थात रानामध्ये मका पेरलेली होती, त्याचा व्हिडिओ अपलोड करून पाठवलेला होता. मित्रांनो, आता आपण पाहू शकता काही दिवसानंतर तीच मका चांगल्या पद्धतीने उगवलेली या शेतामध्ये आपण रानामध्ये पाहत आहात. माझ्या पाठीमागे हे मका उगवलेले पीक आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, चालू वर्षी पाऊस चांगला झालेला आहे. मकासाठी व इतर पिकासाठी पण हवामान यावर्षी चालू वर्षी चांगले आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे ही मक्याचे पीक उगवलेले चांगल्या पद्धतीने आपण पाहू शकता. मित्रांनो, चालू वर्षी पाऊस व हवामान चांगले असल्यामुळे शेतीला पूरक हवामान आहे, त्यामुळे मकेची चांगली उगवण झालेली आपण पाहत आहात ह्या प्लॉटमध्ये माझ्या पाठीमागे. अशाच नवनवीन अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा व सपोर्टही करा. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या पाठीमागे या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता मका ही चांगल्या पद्धतीने उगवलेली आहे आणि मकेचे भरघोस उत्पादन निघण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रांनो, सध्या तरी हवामान चांगले आहे, पाऊस व्यवस्थित वेळेवरती झालेला आहे मित्रांनो आणि अजूनही पाऊस पडण्याची चिन्हे आपल्याला दिसत आहेत. आता या मकेला जवळजवळ पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे पहा, हे मकेचे पीक आहे.